आहे का? तर मुळात ओबीसीचं आरक्षण संपलेलं नाही, ही ओबीसीला भीती दाखवली जाते. आणि कशापोटी? तर तुम्हाला आज मी एक गंभीर खुलासा त्या ठिकाणी करणार आहे आणि या खुलाशावर आपलं 100% मत बनेल की हे नेमकं काय भानगड आहे, हे एवढं का बोलताय, हे 100% आपल्याला त्या ठिकाणी पटेल. हा अट्टहास कशासाठी याविषयी आपण भाष्य करणार आहोत. maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून jarange patil च्या नेतृत्वाखालील maratha समाज या ठिकाणी लढतोय. गरजवंत maratha, गरीब maratha या ठिकाणी लढतोय. विनाकारण काही लोक चित्र रंगवताय की अमक्या लीडरनं मदत केली, तमक्या लीडरनं मदत केली. कुणीही मदत केली नाही. फाटक्या घरातील सामान्य लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वकष्टानं कमवलेले चार पैसे त्यांनी आंदोलनाला लावलेले आहेत. मग ते एखादा टेम्पो घेऊन, एखादा ट्रक घेऊन, एखादा ट्रॅक्टर घेऊन ते त्या ठिकाणी मुंबईला गेले होते किंवा वेगवेगळ्या सभांना आले, स्वतःचं कलेक्शन करून त्या ठिकाणी आले, कोणी आलं नाही. आता या आंदोलनाला प्रतिसाद देत सरकारने एक GR काढलाय आणि असं असताना सुद्धा या GRच्या विरोधामध्ये काही मंडळी या ठिकाणी गरळ ओकत आहेत, आग ओकत आहेत. त्यामध्ये सगळ्यात अग्रभागी आहेत राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार भुजबळ साहेब. त्याचबरोबर अगोदर विरोधी पक्षनेते असलेले आणि सध्याचे आमदार विजय वडेट्टीवार साहेब. सामाजिक म्हणजे maratha समाज सामाजिक मागास नाही असं म्हणणाऱ्या नामदार पंकजाताई मुंडे किंवा आमच्या ताटातलं काढून घेऊ नका असं म्हणणारे धनंजय मुंडे किंवा अधिकाऱ्यांना फोन करून सर्टिफिकेटवर दबाव टाकणारे चंद्रशेखर बावनकुळे साहेब. तर अशी एक मोठी यादी या ठिकाणी होईल. परंतु हे का आहे, हा टास्क कशासाठी आहे, आपल्याला हे पाहायचं आहे. तर आज भुजबळांचा त्या ठिकाणी सभा आहे, रॅली आहे, नागपूरला एक मोर्चा आहे. कशाच्यासाठी? हा काळा GR रद्द करावा असं त्यांचं म्हणणं आहे. तर 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराठीला वडेट्टीवार साहेब आले होते आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की मराठवाड्यातील maratha हा कुणबीच आहे आणि त्यांनी असं छाती ठोकपणे म्हणजे अगदी स्फोट होतोय का इतकं आक्रमक त्यावर ते बोललेले आहेत. तो व्हिडिओ समाज माध्यमामध्ये प्रचंड व्हायरल झालेला आहे, आजही आपण तो पाहू शकता. मग आता ते 2 वर्षापूर्वी म्हणत होते मराठवाड्यातला maratha कुणबी आहे, मग आज का नाही म्हणत आहेत? मग कुठं पाणी मुरले? त्याने अचानक यू टर्न का मारलाय? सरड्या रंग बदलतो हे माहीत होतं, पण वडेट्टीवार साहेबांची अशी भूमिका का नेमकी बनली हे पण आपल्याला शोधून घ्यायचं आहे. आणि भुजबळ साहेब म्हणतात की ओबीसीचं आरक्षण संपलंय, मग संपलंय तर तुम्ही रस्त्यावर का उतरताय?
आता ते काही येणार आहे का? तर मुळात ओबीसीचं आरक्षण संपलेलं नाही, ही ओबीसीला भीती दाखवली जाते. आणि कशापोटी? तर तुम्हाला आज मी एक गंभीर खुलासा त्या ठिकाणी करणार आहे आणि या खुलाशावर आपलं 100% मत बनेल की हे नेमकं काय भानगड आहे, हे एवढं का बोलताय, हे 100% आपल्याला त्या ठिकाणी पटेल. तर एक पोस्ट समाज माध्यमामध्ये फेसबुकला व्हायरल झाली आणि ती पोस्ट आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महाराष्ट्र राज्य यांची, आणि ती पोस्ट 7/10/25ला फेसबुकवर व्हायरल झालेली आहे आणि त्याला हॅशटॅग लिहून टाकलेला आहे, ओबीसींना आरक्षण तर मतदान, नाहीतर निघ येथून हू चालता, असा एक हॅशटॅग त्याला टाकलेला आहे. आणि ही पोस्ट या ठिकाणी भुजबळांचे खंदे समर्थक कार्यकर्ते असलेले पांडुरंग मेरगळ यांनी टाकलेली आहे. तर या पोस्टमध्ये काय आहे एवढंच आपल्याला पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला सगळं लक्षात येईल. जागो धनगर ओबीसी जागो, जागते रहो सावधान. राज्यातील धनगर ओबीसी बंधू भगिनींनो, मातांनो, सज्जनांनो, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी व ओबीसी आरक्षणाचे रक्षण यासाठी आपली लढाई चालू. धनगर आरक्षणासाठी maratha समाजानं पाठिंबा दिलेला आहे. आणि ओबीसी आरक्षण कोणाला मिळतंय? जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, ज्यांचं नोकरी आणि शिक्षणामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही त्यांना मिळतंय. maratha समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरलेला आहे, नोकरी आणि शिक्षणामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही, हे वेळोवेळीच्या अहवालावरून किंवा अगदी लेटेस्ट म्हटलं तर शुक्रे आयोगाच्या माध्यमातून ते सिद्ध झाले. तरी या दोन्ही विषयावर राज्यातील सहाही पक्षांची उघड उघड विरोधाची भूमिका आहे. सहा कोणते? 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, 1 काँग्रेस आणि 1 भाजपा, असे 6 पक्ष. आता भुजबळ कोणत्या पक्षात आहेत तरी ही पोस्ट त्यांच्याच वतीनं येत आहे, हे लक्षात घ्या. हे गांभीर्य काय आहे. आणि 52% लोकसंख्या असलेल्या समूहाला केवळ त्यांचे राजकीय उपद्रव मूल्य शून्य असल्यामुळे कुणी खिसगंतीतही धरत नाही. 52% ओबीसी आहेत असं मंडल आयोगानं म्हटलं होतं. 52% आहेत. भुजबळ म्हणतात तो 54 आहे, माझा 2% इथंच फरक पडला. आणि ही देशात आहेत. आता काही राज्यात 80% असतील, म्हणजे 60% असतील. मग आपल्याकडे किती आहेत? आपल्याकडे NSSOच्या अहवालानुसार 32% आहेत किंवा सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या आकडेवारीनुसार आपल्याकडं फक्त आणि फक्त 37% आहे. इथं 52%चा हिशोब लावला जातो. ज्या माननीय नामदार श्री भुजबळ साहेबांना राज्याचे मुख्यमंत्री करायला पाहिजे त्यांना साधं मंत्रीपद सुद्धा महिनोन महिने ताटकळत ठेवले. एकाच वाक्यावरून तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल की हे नेमकं काय.
यांचं म्हणणं आहे की त्यांना मुख्यमंत्री करायला पाहिजे, परंतु त्यांना अनेक महिने मंत्रिपदासाठी ताटकळत ठेवले. आमचं तर म्हणणं आहे तुम्ही पंतप्रधान व्हा, पण maratha आरक्षणाला विरोध का करता? साधा सिंपल प्रश्न आहे. आणि तसे आता देशाचे पंतप्रधान हे ओबीसीचे आहे, मग ते मोदी साहेब झाले काय, फडणवीस साहेब झाले काय, भुजबळ साहेब झाले काय, किंवा आणखी कुणी झालं काय, काय फरक पडणार आहे? म्हणजे हा अट्टहास कशासाठी हे तुम्हाला आता यावरून कळून आलं असेल की नेमकं ही भानगड ही कशासाठी आहे. यांना सामाजिक देणं घेणं नाही, यांना मायक्रो ओबीसी देणं घेणं नाही, हे सगळं अट्टहास एवढ्याच गोष्टीसाठी. आणि ज्यावेळी दिले तर त्यांना वारंवार अपमानजनक आणि निर्णय प्रक्रियेत कुठे स्थान नाही. आता हा राजकीय पार्ट आहे, आपल्याला त्याच्यावर देणं घेणं नाही. maratha समाजाला फक्त आरक्षण पाहिजे, सामाजिक आरक्षण आपला लढा आहे, आपल्याला राजकीय देणं घेणं नाही. कोणी कुठल्याही पक्षाचा असो त्याचा काहीच संबंध नाही. आणि भुजबळ साहेबांची व्यवस्था असेल तर 16 ओबीसी मंत्र्याची काय, म्हणजे 17 ओबीसी मंत्री आहेत असं यांचं म्हणणं आहे आणि अगदी बरोबर आहे, 17 ओबीसी मंत्री आहेत. मग आता बाकीचे काहीच बोलत नाहीत, मग यांच्याच छातीत कळ का निघते हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. आणि पुढं त्यांनी असं म्हटलं की पडळकरांना, प्रकाशांना, शेंडगेंना म्हणजे यांनी हे सुद्धा मंत्रिमंडळात पाहिजेत. आता तो राजकीय पार्ट आहे, इथं maratha समाज किंवा गरीब maratha या गोष्टीला काहीच करू शकत नाही. आणि दोन्ही बाबतीत केवळ मतदानात आपण विरोधात जात नाही असं त्यांचं म्हणणं. आपण सर्वांनी मिळून ओबीसी मागासवर्गीयांच्या मदतीनं वेगळी वोट बँक केली नाही, संघटित नाही झालो, त्यामुळे आपल्या वाट्याला 4 लाख करोड रुपये या राज्यातील प्रस्थापित जात दांडगे पक्षप्रमुख मनमानीपणे डल्ला मारत आहेत. आता हे राजकीय पक्षावर त्यांनी टीका केली, आपल्याला त्याच्याविषयी देणं घेणं. अशिक्षितपणा, चळवळीचे शून्य ज्ञान, आपल्याच नेत्यांनी निर्माण न होऊन दिलेले नवीन नेतृत्वाची फळी, अशी एक ना अनेक कारणं आहेत. आता तुमचे नेते कोण आहेत? यांचे नेते तर भुजबळच आहेत. आता सध्या तर टॉप टार्गेटला आहे. मग आता नवीन नेते निर्माण झाले नाही तर कोण जबाबदार आहे तर तुम्हीच सांगा. आता आपण यातून मार्ग कसा काढायचा? उपलब्ध साधनावरती 7 करोड लोकांची गुजराण, शिक्षण, नोकऱ्या, राजकीय प्रतिनिधित्व, दररोजचं जीवन जगणे अशक्य कोटीतील गोष्ट आहे. शिकल्या सवरलेलं नाही कळतंय, पण आपल्या सर्व लोकांना वळवायचे कसे, समजून सांगायचे कसे? आमच्या छोट्या छोट्या जातीत विभागलेला नाभिक, लोहार, सुतार, कुंभार, तेली, कैकाडी, रामोशी, गुरव, सोनार, लिंगायत, आगरी कोळी, कुणबी, धनगर, माळी पुढे यायलाच तयार. आता ह्यांनी बाकीच्या जाती छोट्या छोट्या लिहिल्या, हे कुठं आहे तो? यांचे किती सरपंच आहेत, किती नगराध्यक्ष आहेत, ह्यांना कोण विचारते? बाकीच्यांना न्याय द्या ना. फक्त ठराविक जातीच्याच लोकांनी पुढे यायचं आणि सगळं लाटायचं आणि गरज पडली तर यांची मदत घ्यायची. हे गंभीर. फक्त नोकऱ्या, राजकारण हेच विषय नाहीत, एकंदरीत जीवनाची सर्वच अंगे मराठ्यांच्या दांडगाईने प्रभावित झालेली आहेत. लागली बुडाला कळीत. मराठ्यांचा काय संबंध हो या गोष्टीमध्ये? गरीब मराठ्यांनी काय केलं ओबीसींचं? गावगाड्यामध्ये या ठिकाणी सर्वांना जगवण्याचं काम हे अडचणीच्या काळात मराठ्यांनीच केलेलं आहे. मग इथं वेगळं का? आणि आजही ते त्या ठिकाणी चांगली भूमिका तो पार पाडतोय. परंतु पहा हे कशा पद्धतीचं चाललंय, कोण्या दिशेनं चाललंय न. त्या ठिकाणी फक्त नोकऱ्या किंवा विषय नव्यानं त्यांना अनुभव आला आहे की आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याला जरी आईमाईवरून शिव्या घातल्या, दररोज धनगर स्त्रियांचे हातपाय मोडले, आंदोलकाचे हातपाय मोडले, तरी आपले कुणीच काही करू शकत नाही. आता हे वेगळीकडे नेण्याचा प्रयत्न आहे. आंदोलकाचे कोणी हातपाय मोडले, तो आंदोलक आईमाईवर शिव्या देत असेल, त्याला कोणी मारहाण केली, आपण त्याचं समर्थन करणार नाही, तर चुकीचं कसं म्हणायचं याला? आणि ब्राह्मणांचा राजकुमार देवेंद्र पहा काय बोलताय ते, मस्तपैकी राज्याच्या प्रमुख म्हणून बिनदिक्कत सत्तेचा यथेच्छ उपभोग घेतोय. भुजबळांची पोस्ट आहे, भुजबळांची समता परिषद आहे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, आणि त्याच्यावरही पोस्ट आहे. आणि भुजबळ फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातील खालील एक मंत्री आहे आणि ही पोस्ट आहे. आता याचा विचार करा, त्यांच्या बिरादरीचा काहीच तोटा नाही. कोणाच्या? फडणवीस साहेबाला बोलताय ते. त्यांच्या ब्राह्मण 2% जातीसाठी वेगळे महामंडळ. आता भुजबळ साहेब तर 3.5% म्हणते, म्हणजे 1.5% तर कमी केला यांनी. पहा विचार करा. पण पुढं काय म्हणतात, त्यांच्या अध्यक्षाला कॅबिनेटचा दर्जा, 3 IAS अधिकारी दिमतीला. का रे बाबा, खाजगी इस्टेट आहे की वडिलोपार्जित इस्टेट आहे, असा प्रश्न कोणाला विचारला त्यांनी? फडणवीस साहेबांना हा असा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. ज्या ओबीसी मागासवर्गीय बहुजनांच्या जीवावर सत्ता उपभोगता, त्यांचे सत्व लुटून नेता, पण मित्रांनो त्यांची काय चूक आहे? तुमचा सर्व ओढा असा करोडोचा डोंगर जर तुम्ही रस्त्यावर फेकून दिला तर कोणी बी त्यांना लुटणारच नाही. काय डोंगर लुटून दिला म्हणजे काय भाषण, काय सभ्यपणा, काय किती गंभीर आहे. म्हणून धनगरांनो किती बी उपोषण करा, नाही तर मरून जा, कोणी दात फिर्याद मागायला मोकळं नाही. दिल्लीला जा, युनोला कुठं जा, काहीच होणार नाही. म्हणजे आता धनगरांनी जे उपोषणं केले त्याच्यावरही यांनी आक्षेप घेतलेला आहे. इतकंच नाही तर धनगराला ते म्हणजे तुम्ही राजकीय शक्ती निर्माण करत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही असं त्यांना म्हणणं आहे. म्हणजे पुन्हा राजकीय गोष्टीकडे हे वळलेलं आहे. आणि मागासवर्गीयाचा 14,000 कोटीचा निधी दुसरीकडे वळवत नेला. कोणी नेला? गरीब मराठ्यांनी नेला का? प्रस्थापित मराठी असतील तुम्ही गचुरीला धरा ना त्यांना. आणि ओबीसीचे 17 मंत्री आहेत ना, त्यांच्याही गचुरीला गचांड्या पकडा ना तुम्ही, बसा ना बोकांडे त्यांच्या. म्हणजे ही तर खाली लोकात विद्वेष का निर्माण करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न. म्हणून दूरवरचा मार्ग आहे पण कठीण आहे. एकाही प्रस्थापिताला जन्मभर ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत कधीच कुठेच मतदान करायचे नाही असा ठाम निर्धार करायची वेळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण राज्यव्यापी अभिनव मोठ्या आंदोलनाचा चक्रव्यूह रचला होता, तो पूर्णतावाला नेहमी नेण्यासाठी राज्यातील प्रमुख चळवळीतील सहकार्याशी बोलणी चालू होती. ज्यांना प्रचंड मोठ्या आंदोलनाचा अनुभव होता त्यांच्यासोबत बैठका झाल्या. बारामती फलटणाच्या 3 ठिकाणी बैठका झाल्या होत्या. पण दीपक बोराडे यांनी जालना येथे कोणालाही न विचारता उपोषण आरंभले. म्हणजे आता दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणावर सुद्धा ह्यांना प्रॉब्लेम आहे. तो बिचारा 17 दिवस आमरण रात्रंदिवस उपाशी मेला. धनगर समाज संघटित केला, तिथं लाखो धनगर बांधव जालन्यात मावत नव्हती, एवढा महाविराट मोर्चा अतिशय शांततेत काढला त्या बांधवानं.
त्याही धनगर आरक्षणाला या आंदोलनाला विरोध आहे त्यांच्या. दीपक बोराडे नावाच्या व्यक्तीला सुद्धा यांचा या पोस्टमधून विरोध आहे आणि ती पोस्ट आपण सर्च करू शकता मी सांगितल्यानुसार. आणि पुढं त्यांनी म्हटलं की हे कुण्या एकट्या दुकट्याचे काम नाही आणि मी राज्याचा नेता झालोच ही धारणाच मूळ धनगरांची वाटोळी करत आहे. म्हणजे मी काही दिवस उपोषण केलं तर राज्याचा नेता झालो म्हणजे कोणाला बोललं ह्यांनी? हे बोलले दीपक बोराडे साहेबांना. आता तो सामान्य घरातील माणूस, त्यांनी एक चांगली चळवळ निर्माण केली आणि त्यांना तुम्ही नावं ठेवता आणि तुमची भुजबळांच्या नेतृत्वाखालील राजकीय लाभार्थींची टोळी आणि तुम्ही यांना ज्ञान शिकवता, ही कितपत योग्य आहे साहेब? आणि प्रत्येक आंदोलनात असा एक नवीन नेता निर्माण होतो आणि धनगर आंदोलन संपते. प्रत्येक आंदोलनात म्हणजे असे किती आंदोलन झाले धनगराचे आणि किती नेते झाले आणि किती, आणि धनगर आंदोलन संपलंय का? अजिबात धनगर आंदोलन संपलेलं नाही. परंतु ही आता आम्ही 2014, 19 आणि 24ला आंदोलनं केली, पण सामूहिक निर्णयाने प्रत्येक वेळी राज्यातील वेगवेगळ्या भागातील सक्रिय कार्यकर्त्यांना, नेत्यांना घेऊन प्रत्येक वेळी सरकार फसवते, पण त्याच वेळी जनतासुद्धा ताकदीने आंदोलनाच्या मागे उभा राहत नाही. मग जनता मागे का उभा राहत नाही याचं तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे का नाही? हां? आणि यावेळी जालन्यात प्रचंड मोठा जनसमुदाय जमला, पण पुढे काय आता होईल ना, सरकार काहीतरी करेल ना. जो उठतो तो मीच राज्याचा नेता म्हणतो. अरे बाबा, 28,000 केस खेड्यात पसरले, अथांग महाराष्ट्रात तुझी पुंगी कुठं वाजणार? म्हणजे पुन्हा याने आंदोलकाला ठेचलेला आहे. म्हणून धनगरांचे आंदोलन हे जरांगेच्या आंदोलनाची कॉपी होता कामा नये. आता असं कोण म्हटलंय, पण का तिकडे चाललाय पुन्हा? ते लोक दररोज आपल्या मुलांच्या आया बहिणीचे हातपाय मोडत असताना जाहीर भाषणात त्यांच्या उदो उदो करणाऱ्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, कोणी उदो उदो केला? दीपक बोराडेंनी चांगलं बोललं maratha समाजाबद्दल, म्हणजे उदो उदो झाला का? आणि maratha समाजाने तरी धनगर समाजाचं काय वाटोळं केलेलं आहे? म्हणजे साधा सरळ प्रश्न आहे ना. पण पहा हे कसं चित्र रंगावत आहे हे लोक, किती विचित्रपणे कुठल्या पद्धतीने कुणीकडे जात आहेत ते. आणि आपण इथून पुढे जमातीचे प्रत्येक आंदोलन नेता तपासून घेतला पाहिजे. जो निस्वार्थपणे धनगर ओबीसीसाठी काम करत असेल त्याच्याबरोबर जीवसुद्धा देऊ, पण जर कोणावर कोणा तरी सांगण्यावरून युद्धतंत्र माहीत नसलेल्या सोम्यागोम्याच्या पाठीमागे न पळता सामूहिक निर्णयाने लढा उभारला पाहिजे. आता ह्यांना बाकीच्याला हे सोम्या गोम्या म्हणते, पण भुजबळ काही एकटेच फार हुशार आहेत का, फार ज्ञानी आहेत का? मग ती 2 वर्ष जेलमध्ये का का सडून आले ती? म्हणजे साधे साधे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात आमच्यासारख्यांना. याला जर जसं आता याला कोणाच्या तरी दावणीला न बांधता सर्व समावेश, सर्व पोट जनतेचा समावेश असलेली सर्व जिल्हे, महसूल विभाग सर्वांना पारदर्शक निर्णयाची हमी अशी राज्याची एक कमिटी केली पाहिजे. त्यात राज्याचे पक्षाचे गुलाम किंवा स्वतःचे चेले चपाटे व स्वतःचा उदो न करणारे घेता शिकलेली चळवळ माहिती असलेली धाडसी त्यागी समर्पित माणसं घेऊन एक मोठी योजना आखली पाहिजे. हे सगळे मायक्रो ओबीसीना एकत्र करतायत. नेता कोण असणार आहे यांचा?
नामदार भुजबळ साहेब. आता ही खाली राजकीय घेऊ नका म्हणता आणि वरी राजकीय चालतो का तुम्हाला? म्हणजे पहा, विचार करा या पोस्टवर. आणि पुढं सांगितलं की शिवाजी बाबूंनी 3.5% NTCचं आरक्षण दिलं नसतं तर आपण कुठे राहिला असतो. म्हणजे ह्यांना धनगर समाजाच्या आंदोलनावर सुद्धा आक्षेप आहे. फक्त असं बोलता एका बाजूनं चांगलं, दुसऱ्या बाजूनं झपके मारण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि हा लेख वाचल्यावर ज्यांच्या ज्यांच्या XYZची आग होईल त्यांनी आम्ही सर्वसमावेशक केलेले आंदोलन, त्यातले योगदान पाहायचे, अनुभवायचे आणि मग आपल्या बुद्धीचे दिवे पाजळायचे. म्हणजे ते ही पोस्ट वाचणाऱ्यांना, आपल्यासारख्यांना या ठिकाणी ते बोलत आहेत. तर ठीक आहे, तो त्यांच्या ज्ञानाचा भाग झाला. कारण मेहनत करायची आम्ही लोकांनी हजारो तास रात्रंदिवस झिजायचे, लेखन प्रपंच प्रवास, वाचन, बैठका, किती किती संघर्ष करायचा. पीक पाणी आम्ही करतो आणि लचके तोडून नेणारा दुसरा इतिहास. आता असं होईल का? ज्यांनी मेहनत केली, ज्याच्या शेतात पीक आहे तोच खाईल ना. म्हणजे हे फक्त यांचा काय आहे, हा त्रागा आहे आणि हा व्यक्त करतायत. म्हणून धनगर समाजातील सर्वच घटकांना OBCमधील प्रामुख्याने माळी, वंजारी, लिंगायत, कुणबी, बंजारा, आगरी, तिळी, रामोशी. आता इथं आले तीन ठराविक जातीवर, मोठ्या थोड्याशा जातीवर आले. आणि तिकडं फार कुंभार, लोहार, सुथार हे आता इकडं पुढं नाही घेतले. अशा संख्येने मोठमोठ्या जातीतील लोकांनी एकत्र आले पाहिजे. आले पुन्हा म्हणजे लाभ घ्यायला हे मोठे जाती अशा प्रकारे. आणि यांचे उत्तरदायित्व धनगरांना घ्यावे लागेल, कारण मागच्या महिन्यात आम्ही बारामतीत 5 तारखेत एक मोर्चा काढला, धनगरापेक्षा माळे बांधव मोठ्या संख्येने आले. ही सुरुवात खूप चांगली आहे. असे जर ओबीसी इतर घटकांना बरोबर घेतले तर राज्यात प्रस्थापित व्यवस्थेचे 3 13 9 12 वाजतील. तुम्ही वाजवा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. गरीब मराठ्यांचा लढा हा सामाजिक लढा आहे आणि आरक्षणासाठी आहे. ओबीसी बांधवांना सोबत घेऊन आहे, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन आहे, दलित बांधवांना सोबत घेऊन आहे. आणि धनगरांनो इतरांचे डझनवारी आमदार आहेत, मंत्री आहेत, खासदार आहेत, आपले काय? हा ना, जरूर झाले पाहिजे. धनगर बांधव, अहो सगळ्यांचे धनगर नाही, ओबीसीमध्ये आणि मराठ्यामध्ये एकमेकाचे गुरु भाऊ गुरु बहिणी आहेत, लग्नामध्ये आहेर घेतात. मग तुम्ही जर पुढे गेलात तर चांगलीच गोष्ट आहे ना, कोण त्याचं हे त्याचं स्वागतच करेल ना. पण धनगरांचे इतरांना बॅकलॉग कोणाला कोणाचाच नाही, धनगराचा इतका बॅकलॉग कोणाचा नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं की धनगरावर राजकीय गोष्टीत अन्याय होतोय, तर त्यांना तो न्याय मिळाला पाहिजे. आमचं तर म्हणणं असं आहे की SC STला जसं आरक्षण आहे तसं OBCला सुद्धा आमदार खासदारामध्ये आरक्षण असलं पाहिजे. अगदी धनगरांना सुद्धा वेगळं आरक्षण असलं पाहिजे. असू द्या ना, काय अडचण काय आहे, कोणाची पोटदुखी आहे? पण तुम्ही इथं दुसऱ्या पद्धतीनं जाळ काढण्याचा आणि वाद निर्माण करण्याचा काय प्रयत्न करता, हा आमचा मूळ प्रश्न या ठिकाणी आहे.
त्यामुळे आता मोर्चे दिल्ली बिल्लीतून डोक्यातून काढून टाका. हे षडयंत्र आहे तुम्हाला भटकवायचे. आता मोर्चा दिल्लीत काढायचा कोणी म्हटलं बरं, आता धनगर समाजाला एसटीचं आरक्षण कोण देणार आहे? केंद्र सरकार देऊ शकतं, राज्य सरकारच्या हाती नाही. राज्य सरकार प्रपोजल पाठवणार आहे. आता मोर्चे कुठं काढावे लागतील? पण ह्यांचं म्हणणं दिल्लीत नाही काढ आणि काहीच होणार नाही. 100 पोलीस पळून लावतील तुम्हाला दिल्लीतून. पहा, म्हणजे ही निगेटिव्हिटी किती तयार करायला, म्हणजे ते पुन्हा मोर्चा काढू नये तुम्हाला अशी भीती दाखवायला. आणि फक्त नेत्यांना चॅनलवर आपले अज्ञान पाजळायला संधी पाहिजे. म्हणजे आता जे कोणी बोलतायत ते बी ह्यांना चालत नाही. यांना फक्त एकटे भुजबळ साहेब आणि एकटी समता परिषद जी विषमता निर्माण करते तीच पाहिजे. मित्रांनो, आता फक्त सत्ता संपादन आला का पुन्हा मुद्दा तोच. आम्ही जे म्हणतो याचसाठी केला अट्टाहास. समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. तुम्हा सर्वांना एकच चिन्ह राज्यभर द्यायची आमची तयारी आहे. म्हणजे यांनी तयारी पण करून ठेवली, पहा, एकच चिन्ह द्यायची. म्हणजे यांची तयारी कोणची चालू आहे आणि इकडं सांगतात की maratha वर्सेस ओबीसी आहे, मराठ्यांना लाटलं, तर यांना त्या लाटण्याहून देणं घेणं नाही. यांची तुंबडी इथं भरणार आहे खरी. ती व्यवस्था करून ठेवली आहे. फक्त लढा, संघटित लढण्याची, संघटित होण्याची तयारी ठेवा. प्रत्येक तालुक्यात ओबीसी धनगर या मोर्चाची तयारी करा, आयोजन करा मोर्चाची. नाक दाबली की तोंड उघडेल. गावागावात अभ्यास वर्ग घ्या, शिकलेल्यांना फायदे तोटे समजून सांगा. उभा महाराष्ट्र धक धक रस रसून तप्त करा आणि घराघरात चळवळ शिकवा. चांगली गोष्ट आहे, चळवळ शिकवली पाहिजे, परंतु तुम्ही आक्रमकतेकडे नेऊ नका, तुम्ही हिंसकतेकडे नेऊ नका, असं आमची विनंती राहील. भुजबळ साहेब म्हणतात जरांगे साहेबांनी बीड जाळलं, माजलगाव जाळलं, त्यांनी जाळलं नाही, कुणी जाळलं ही जर माहिती घ्यायची असेल तर बाळा बांगर नावाचे वाल्मिक कराडचे जे मित्र होते एकेकाळी, त्यांना ते विचारून पहा, किंवा त्यांनी ते मीडियावर व्यक्त केले, त्यांना ऐका बीड कोणी जाळलं ते सगळं कळतंय त्यावरून. आणि आपल्यावरचा अन्याय लोकांच्या डोक्यातून हृदयात उतरवा. लागू द्या काही दिवस, काही महिने, पण तयारी अशी करा की हार झालीच नाही पाहिजे. आता ते मोटिवेट करताय, हे कधी ना कधी कोणाला कोणाला करावीच लागेल. राज्यातील कुठलाही पक्ष पार्टी तुम्हाला न्याय देऊ शकत नाही, कारण सर्व पार्ट्या मराठ्यांच्याच बटीक आहेत. आता पुन्हा आम्ही सांगतोय की maratha समाजाचा राजकीय लढा नाही. maratha समाजाचे आमदार आहेत, खासदार आहेत, मुख्यमंत्री होते, त्यांनी maratha समाजाला न्याय दिला नाही, म्हणून मराठ्यावल्या या आंदोलनाची वेळ आलेली आहे. आता तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे किंवा वेगळा पक्ष काढा, तो राजकीय पार्ट बाजूलाच राहू द्या, पण सामाजिक आंदोलनामध्ये राजकीय आणू नका, कृपा ही विनंती. आपल्या दोन्ही आरक्षणाचा मार्ग राजकीय मतदानातून जातो. बा, आता एकदा आरक्षण दिलेलं रद्द करता येते का कोणाला आता? आणि जो 2 सप्टेंबरला GR काढला आहे तो फक्त प्रोसिजरल पार्ट आहे. त्यात आरक्षण देण्याच्या प्रक्रियेत सुधारणा आहेत. मराठ्याला आरक्षण दिलं का? नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना आरक्षण त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याची व्यवस्था केली जाते. फक्त मनाची तयारी ठेवा, विश्वास ठेवा. खरं तर सर्वांना एकत्रित करूनच हे बोलायचे होतं. काही लोकांनी घाई केली. आता कोणी घाई केली म्हणजे दीपक बोराडेचं आंदोलन ह्यांना पटलं नाही, तिकडे वडेट्टीवाराचा मोर्चा ह्यांना पटला नाही. आता वडेट्टीवार कशी पलटी मारली हे तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं. त्यामुळे चळवळीचा अवेळी गर्भपात झालेला आहे. असो, हे नित्य निरंतर काम आहे. संघटित हो, संघर्ष करू, जिंकू आणि जिंकतच राहू. तुम्हाला सदिच्छा आहेत, फक्त एकच आहे, वातावरण शांत झालेलं आहे, शांतच ठेवा. आणि अशा प्रकारची पोस्ट ही समाज माध्यमात व्हायरल झालेली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद महाराष्ट्र राज्य, ज्यांचे प्रणेते नामदार chhagan bhujbal साहेब आहेत. आणि यावरून आपण बोध घ्या, jarange patil कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. त्यांनी बंजारा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी धनगर आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. अगदी त्यांनी वारंवार बोलून दाखवलेलं आहे, कृतीतून सिद्ध केलेलं आहे. ते धनगर आंदोलकांना भेटलेले आहेत, उपोषणकर्त्यांना भेटलेले आहेत, चौंडीमध्ये जाऊन मार्गदर्शन केलेलं आहे. बंजारा आंदोलनाला त्यांनी अनेक माणसं पाठवलेली आहेत, तिथं जाऊन त्या लोकांनी बंजारा समाजाला विश्वास दिलेला आहे. आणि गावगाड्यातील ओबीसी maratha एक आहे या विश्वासार्हतेला कृपया तडा जाऊ देऊ नका, कारण यांना फक्त राजकीय स्वार्थ साधायचा आहे. राजकीय कोणी कुठेही जा, काहीही देणं घेणं नाही, परंतु हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा भंपक लोकांच्या नादी लागू नका ही विनंती.